नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. max manthan प्रतिनिधी विलास सावळे आपल्यासाठी घेऊन येत आहेत मूर्तिजापूरमधून एक प्रेरणादायी बातमी. एका कुटुंबाने आपल्या दिवंगत आईच्या पुण्यतिथीनिमित्त एक अत्यंत महत्त्वाचं सामाजिक कार्य करून समाजाला एक नवीन आदर्श घालून दिला आहे. मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज वृद्धाश्रमात 11 मे 2025 रोजी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संजय केशवराव इसाळकर यांनी त्यांच्या स्वर्गवासी आई सौ. सुमन केशवराव इसाळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त या प्रसंगी दिवंगत सौ. सुमनताईंच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी सामूहिक प्रार्थना देखील करण्यात आली, ज्यात उपस्थितांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या सामाजिक उपक्रमात संजय केशवराव इसाळकर यांच्यासह सुजाता संजय इसाळकर, डॉक्टर साक्षी संजय इसाळकर, हर्ष संजय इसाळकर, संदीप केशवराव इसाळकर, सौ. स्वाती संदीप इसाळकर यांच्यासह गौतम उपाध्ये, पंकज उपाध्ये, राम जोशी आणि अण्णा यांसारख्या अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. संजय इसाळकर यांनी आपल्या आईच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने वृद्धाश्रमात स्नेहभोजन आयोजित करून समाजाला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला आहे. त्यांच्या या कृतीमुळे इतरांनाही सामाजिक कार्याची प्रेरणा मिळेल आणि समाजातील ज्येष्ठ नागरिकांप्रती अधिक सहानुभूती दर्शवण्याची भावना वाढीस लागेल, असे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले.
हे आपलं वृद्धाश्रम साधारणतः 5 वर्षापूर्वी 5 ऑगस्ट 2000 रोजी आपण सुरुवात केलेली आहे. आज रोजी येथे 37 स्त्री पुरुष वृद्ध राहतात. त्यांची 2 टाईम जेवण, नाश्ता, 2 चहाची व्यवस्था रोज केली जाते. त्याच्यासोबत आजारी वृद्ध असतात त्यांना औषधोपचार केले जाते. वेळोवेळी काही स्पेशलिस्टची मदत घेतली जाते. बाकी अन्न, वस्त्र, निवारा सर्व इथं पुरवल्या जाते.
तसंच इथं आपण समजा कोणकोणते उपक्रम इथं राबवू शकतो, जसं वाढदिवस साजरा करू शकतो किंवा त्याच्यानंतर हां, ते इथं समजा कुणाला दान द्यायचं असेल, अन्नदान द्यायचं असेल.
बाहेर हां, अच्छा. समाजाकडून समाजाकडून आम्हाला अन्नदानाकरिता सुके अन्न, शिजवलेले अन्न, कोणाचे वाढदिवस, घरी काही तेरवी असते, लग्न असते, अशा शुभप्रसंगी काही जेवण आणून दिले चालते किंवा रोख स्वरूपातही देणगी काही देऊ शकतात.
तसे असं देऊ शकतो.
आज रोजी आपल्या वृद्धाश्रमाला कोणत्याही प्रकारची शासकीय मदत मिळत नाही आहे. समाजातील दानशूर लोकांनी काहीतरी मदतीचा हात द्यावा वस्तू.
एकंदरीत मूर्तिजापूरमधील हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी आणि मानवी मूल्यांची एक सुंदर झलक दाखवणारा ठरला. max manthan daily news अशा प्रेरणादायी कार्याची दखल नेहमीच घेत असते. अधिक बातम्यांसाठी बघत रहा max manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.